आणि त्या संदेश मालिकेचं नाव आहे The Door That Only You Can Open, एक दार जे फक्त तुम्हीच उघडू शकता. आणि याच्यातला आजचा हा पहिला भाग आहे आणि आजचा विषय आहे प्रभू येशू ख्रिस्त दाराबाहेर, Jesus on the outside. आता दारं आपल्या जीवनामधले दैनंदिन जीवनाचा एक भाग आहे, कॉमन गोष्ट आहे की रोज दररोज आपण त्याचा वापर करतो, त्याचा अनुभव घेत असतो. दाराचा उपयोग एखाद्याला आत घेण्यासाठी करता येतो किंवा एखाद्याला आत येण्यापासून रोखण्यासाठी करता येतो. आणि कोणासाठी आपण दार उघडतो, कोणाला आत घेतो, हा निर्णय हा आपला असतो. एक असंच दार आहे की जे फक्त तुम्ही उघडू शकता आणि जर ते दार उघडण्याचा जर निर्णय तुम्ही घेतला तर त्याचा परिणाम तुमच्या जीवनात, ह्या आयुष्यात आणि येणाऱ्या आयुष्यावर घडू शकतो. आणि ते दार कोणतं? आता याचं एक चित्र जे प्रकटीकरणाच्या पुस्तकात ज्या 7 मंडळांना जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला आढळतं की त्यामध्ये ह्या दाराविषयीचं प्रकटीकरण, ह्या दाराविषयीचा संदेश आपल्याला आहे. 7 आशिया खंडातील 7 मंडळांना उद्देशून लिहिलेले जे पत्र, त्यापैकी एक मंडळी होती लावोदिकिया येथील मंडळी. आणि हे आपल्याला प्रगटीकरण याचा 3रा अध्याय आणि 20व्या वचनात आढळतं. प्रगटीकरण 3 आणि वचन 20मध्ये असं म्हटलेलं आहे आणि हे प्रभू येशूचे शब्द आहेत. पहा, मी दाराजवळ उभा आहे व ठोकीत आहे. जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर मी त्याच्याजवळ आत जाईन व त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर जेवीन. आता हे पिक्चर किंवा हे चित्र ख्रिस्ती मंडळीचं आहे. त्या काळात पहिल्या शतकात ह्या 7 वेगवेगळ्या मंडळ्या त्या आशिया खंडात होत्या, ज्या प्रत्येक काळात असलेल्या मंडळीचं प्रतीक आहे. प्रत्येक church, प्रत्येक मंडळी ह्या 7 मंडळापैकी एका चर्चमध्ये फिट होते, बसते. आणि म्हणून आपण तपासून पाहायचं की आपली मंडळी ह्या 7 मंडळांपैकी कशी आहे किंवा कोणती आहे. या ठिकाणी ह्या मंडळीची स्थापना अशा प्रकारे झाली होती की त्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला होता. ते प्रार्थना करणारे लोक होते, त्याची भक्ती करीत होते, गीतं म्हणत होते. परंतु आश्चर्याची गोष्ट आपल्याला ही आढळते की प्रभू येशू ख्रिस्त त्या मंडळीच्या बाहेर उभा आहे आणि दार ठोकत आहे. किती विशेष आहे नाही का? ती मंडळी आहे, ती त्याच प्रभू येशू ख्रिस्ताची भक्ती करते, गाणे म्हणते, प्रार्थना करते, पण तरीही प्रभू येशू ख्रिस्त त्या मंडळीत नाही, तर तो बाहेर उभा आहे. हे चित्र आपल्याला प्रकटीकरण 3 आणि 20 मध्ये पाहायला मिळतं. आता प्रभू येशू ख्रिस्ताचं या ठिकाणी चित्र जे आहे ते नम्रतेचं चित्र आहे.
तो जबरदस्तीने दार तोडून आत जाण्याचा प्रयत्न करत नाही, पण तो बाहेर उभा राहून दार ठोकत आहे. तो असं म्हटला नाही, रागावला नाही की तू दार उघड, की तुम्ही दार उघडा, परंतु तो शांतपणे उभा राहून दार ठोकत आहे. आणि याच्यावरून हे स्पष्ट होतं की दार उघडण्याची प्रक्रिया, दार उघडणं हे त्याच्या हातात नाही आहे, तर जे आतमध्ये आहे त्यांच्या हातात आहे. कारण तो बाहेर आहे आणि दार आतून बंद आहे, आतून कडी लावलेली आहे. म्हणून जर ते दार उघडलं तर तो आज प्रवेश करणार आहे, जबरदस्तीने प्रवेश करणार नाही. जर त्याला त्यांनी आत घेतलं, स्वीकारलं तर तो आत येईल असं तो म्हणतो. आणि हे दार तो उघडणार नाही, तर आतून जे त्याची वाणी ऐकून किंवा आवाज ऐकून दार ठोकण्याचा उघडतील त्यांच्यावर अवलंबून आहे. आणखी एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की तो संपूर्ण मंडळीला उद्देशून बोलत नाही, तर वैयक्तिकरित्या एका व्यक्तीला उद्देशून बोलत आहे. ते 20 वचन बघा, प्रगटीकरण 3:20. पहा, मी दाराजवळ उभा आहे व ठोकीत आहे, जर कोणी म्हणजे कोणती एखादी व्यक्ती वैयक्तिकरित्या जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर मी आत येईन. म्हणजे हे पर्सनल किंवा वैयक्तिक आहे. तो म्हणतो की जर कोणी दार उघडलं तर मी आत येईन. यावरून त्याची नम्रता, लीनता आपल्याला दिसून येते. तो अख्ख्या मंडळीला नाही, तर त्या मंडळीतील वैयक्तिकरित्या प्रत्येकाला उद्देशून बोलत आहे. जर एखाद्याने त्या मंडळीतील दार उघडलं तर तो आत येऊ शकेल. पण प्रश्न असा आहे की तो बाहेर का आहे? तो दाराच्या बाहेर का उभा आहे? हे लोक प्रामाणिक नव्हते का? हे प्रार्थना करणारे मंडळीतले church मेंबर हे देवाचे लोक नव्हते का? ते विश्वासात कमी पडले होते का? काय कारण आहे? आणि हे कारण आपल्याला समजतं 20व्या वचनामध्ये. त्याची किल्ली आपल्याला सापडते ती ही की जर कोणी दार उघडेल, जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील. वाणी हा शब्द जरा अंडरलाईन करा. तो दार ठोकत आहे, पण तो म्हणतो की जर कोणी माझी वाणी ऐकेल. आता जर तो बोलतच नाही, शब्द जर बोलत नाही, तर वाणी कशी काय ऐकायची? म्हणजेच याच्यावरून हे समजतं की त्याचं जे दार ठोकण्याचा आवाज, त्याचे जे दार ठोकणं आहे ती त्याची वाणी आहे. तो म्हणतो की जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर मी आत येईन.
ह्या मंडळीचा प्रॉब्लेम हा होता की ते प्रार्थना करत नव्हते, त्याची भक्ती करत नव्हते असं नाही, ते विश्वासात कमी पडत होते असं नाही, तर त्यांचा प्रॉब्लेम हा होता की ते त्याची वाणी ऐकू शकत नव्हते. दार ठोकण्याचा आवाज त्यांना येत नव्हता. ते त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये, प्रेज वर्शिपमध्ये आणि इतर गोष्टीमध्ये इतके बिझी होते की प्रभू येशू ख्रिस्त बाहेर आहे आणि तो दार ठोकत आहे याचं देखील त्यांना भान नव्हतं. किती विशेष आहे नाही का? काही वेळेस आपण church ॲक्टिव्हिटीजमध्ये, धार्मिक कार्यामध्ये इतकं बिझी राहू शकतो की प्रभू येशू ख्रिस्त आपल्यासोबत नाही, त्याची उपस्थिती आपल्या मंडळीत आपल्याबरोबर नाही हे पण आपण विसरतो. याचं पण आपल्याला कळत नाही की तो आपल्यामध्ये नाही आहे. आणि ज्यावेळेस तो दार ठोकतो त्याची वाणीसुद्धा आपल्याला ऐकू येत नाही, तो दार ठोकण्याचा आवाजसुद्धा आपला ऐकू येत नाही, कारण दुसऱ्या आवाजाने तो आवाज मंद केलेला असतो, बुडवून जसा टाकलेला असतो. आता प्रभू येशू ख्रिस्ताने नव्या करारामध्ये हे अगदी स्पष्ट केलेलं आहे की तो धर्म स्थापन करण्यासाठी किंवा चांगली शिकवण देण्यासाठी आला नाही किंवा आपल्याला फक्त देवाविषयीचा ज्ञान देण्यासाठी आला नाही, तर त्याचा जगात येण्याचा उद्देश काय होता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. योहानकृत शुभवर्तमानाचा 10वा अध्याय आणि 27व्या वचनामध्ये त्याने असं म्हटलं, योहान 10 आणि 27, माझी मेंढरं माझी वाणी ऐकतात, मी त्यांना ओळखतो व ती माझ्या मागे येतात. मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो, त्यांचा कधीही नाश होणार नाही आणि कोणी त्यांना माझ्या हातातून हिसकून घेणार नाही. या ठिकाणी त्याचा जगात येण्याचा उद्देश आपल्याला समजतो की तो म्हणजे आपल्याला सार्वकालिक जीवन देणं, सार्वकालिक सुरक्षा देणं, की त्याच्या हातातून आपण कधी पडू शकत नाही, सुटू शकत नाही. आणि हे जर आपण प्राप्त केलं नसेल तर आपण मंडळीमध्ये असून किती बिझी असलो तरी त्याचा काही उपयोग नाही, काही फायदा नाही. म्हणून the key is, गुरुकिल्ली ही आहे की प्रभू येशू ख्रिस्ताची वाणी किंवा त्याचा आवाज ऐकायला ओळखणे. तो म्हणतो की माझी मेंढरं माझी वाणी ऐकतात आणि मेंढरंच प्रभू येशूची वाणी ऐकू शकतात. मेंढरांमध्ये ती कॅपॅसिटी असते त्याची आपल्या मेंढपाळाची वाणी ऐकण्याची. नंतर तो म्हणतो की मी त्यांना ओळखतो, म्हणजे ते मेंढरं त्याच्याकडे येण्यापूर्वी त्या मेंढराबद्दल सर्व माहिती त्याला आहे. तो म्हणतो मी त्यांना ओळखतो. आणि दुसरी गोष्ट तो म्हणतो की ते माझ्या मागे येतात.
आता ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की ज्यावेळेस आपण प्रभू येशूची वाणी ऐकून त्याच्याकडे येतो, आपल्याला हे समजतं की त्याला आपल्याबद्दल सर्व माहीत आहे, तो आपल्याला चांगलं ओळखतो आणि मग आपण त्याच्या मागे चालू लागतो. आणि मग तो म्हणतो की मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो आणि त्यांना माझ्या हातातून कोणी हिसकून घेऊ शकणार नाही किंवा त्यांचा कधी नाश होणार नाही. आता या ठिकाणी टोटल सिक्युरिटी किंवा संपूर्ण सुरक्षा ही कशात आहे, तर प्रभू येशूची वैयक्तिक नातं. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या जवळ असतो त्याच वेळेस आपल्याला त्यांचे वाणी किंवा त्यांचा आवाज ऐकू येऊ शकतो. जर ते लांब असतील तर त्यांचा आवाज इतका स्पष्ट ऐकू येऊ शकत नाही आणि आपण ओळखू शकत नाही की कोण आहे. पण जितकं जवळ असो तितकं स्पष्टपणे आपण सांगू शकतो. मी जर अनंतच्या जवळ असलो तर मी ओळखू शकेल की हा अनंतचा आवाज आहे. तर जितकं आपण प्रभू येशूच्या जवळ असू तितकं स्पष्ट रीतीने आपल्याला त्याची वाणी ऐकू येईल. आणि ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की ज्यावेळेस आपण त्याची वाणी ऐकू त्यावेळेस कोणत्या दिशेने तो चाललेला आहे आपण त्याच्या मागे चालू लागू. पण जर त्याची वाणी ऐकू शकलो नाही तर आपण त्याच्या मागे चालू शकणार नाही. आणि म्हणून त्याची वाणी ऐकणं, त्याची वाणी ओळखणं हे ख्रिस्ती जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. आता प्रगटीकरणाच्या पुस्तकात सांगितलेली ही लावोदिकीया मंडळी की जिच्या दाराबाहेर प्रभू येशू ख्रिस्त उभा आहे, हे प्रत्येक काळात असं सीन, असं दृश्य घडलेलं आहे. आजही असं दृश्य आपल्याला अनेक मंडळात पाहायला मिळतं की आतमध्ये सर्व काही आहे, लोक आहे, बिल्डिंग आहे, प्रेज वर्शिप आहे, क्वायर आहे, हे आहे, ते आहे, पण प्रभू येशू ख्रिस्त नाही आहे, त्याची उपस्थिती नाही आहे, त्याचं सामर्थ्य, त्याचा गौरव प्रकट होत नाही आहे. कारण का? कारण तो बाहेर आहे. कारण हे लोक, ही मंडळी त्याची वाणी, त्याचं दार ठोकणं त्यांना ऐकू येत नाही आहे, ते ऐकू शकत नाही आहे. आणि आज मी तुम्हाला विचारतो की इतकं जवळचं नातं, इतकं जवळ तुम्ही प्रभू येशूच्या आहात का की तुम्ही त्याची वाणी ऐकू शका? तुम्ही इतकं सेन्सिटिव्ह, संवेदनशील आहात का की तो काय सांगत आहे, काय करत आहे, आपल्याला काय करायला सांगत आहे? जितकं आपण जवळ राहू तितके स्पष्ट त्याचा आवाज, त्याची वाणी आपल्याला ऐकू येईल. आणि जितकं आपण त्याच्यापासून दूर राहू तितकं आपल्याला अस्पष्ट किंवा ऐकू येणार नाही.
आता अद्भुत गोष्ट ही की हे लोक सर्व काही करत होते, मग कशा प्रकारे असं नातं प्रभू येशूच्या जवळ आपण येऊन कशा प्रकारे असं पर्सनल किंवा इंटिमेट रिलेशनशिप, वैयक्तिक नातं आपण स्थापन करू शकतो, असा दृढ संबंध त्याच्याशी जोडला जाऊ शकतो. पाण्याचा बाप्तिस्मा घेतल्याने, church मेंबरशिप घेतल्याने, दृढीकरण झाल्याने की church च्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतल्याने, ह्या सर्व गोष्टी धर्माचरण आहेत. हे आपण करू शकतो, त्या वाईट नाही, चांगल्या आहेत. पण ह्या सर्व करूनही जर प्रभू येशूची वाणी ऐकू शकत नसेल, जर त्याचा आवाज ओळखू येऊ शकत नसेल, तर त्याचा काही फायदा नाही. हे आपल्याला दिसून येतं. जो अनुभव वैयक्तिकरित्या प्रभू येशूला ओळखणे, त्याचा अनुभव घेणे, त्याची वाणी ऐकण्याचा अनुभव येणे, हा एक वेगळा अनुभव आहे. Hearing Jesus personally. आणि अद्भुत गोष्ट ही की प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात सहभागी व्हायचं आहे, त्याला आपल्या जीवनात, आपल्या अंतःकरणात यायचं आहे, ही त्याची इच्छा आहे. परंतु आत का येऊ शकत नाही? ह्याच्यात त्याची चूक नाही, ह्याच्यात आपलीच चूक आहे. कारण आपण त्याच्या अटी पूर्ण करीत नाही म्हणून, आपण ते दार उघडलेलं नसतं म्हणून तो आपल्या जीवनात येऊ शकत नाही. आणि म्हणून मग तुम्हाला विचारतो की आज तुमचं नातं, तुमचा संबंध प्रभू येशूशी कसा आहे? फक्त रविवारी church पुरता आहे, एखाद्या मीटिंग पुरता आहे, किंवा प्रॉब्लेम झाल्यावर प्रार्थना करा, प्रार्थना करण्यापुरता आहे, की रोज 24 तास एक पर्सनल वैयक्तिक नातं आहे? जरा विचार करा. आणि जर त्याची वाणी जर आपण ऐकू शकत नसो तर आपण त्याचे अनुयायी होऊ शकत नाही, त्याच्या मागे चालू शकत नाही. त्याची वाणी ऐकली तरच आपण ते दार उघडू शकतो. आता तुम्ही म्हणाल की नाही, मी तर त्याला कधी नाकारलेलं नाही, मी त्याच्यावर विश्वास ठेवतो, परंतु ते पुरेसं नाही आहे. तुम्ही दार उघडले का तुमच्या अंतःकरणाचं? तो आत आलेला आहे का? तो तुमच्या जीवनात आहे का? हा प्रश्न आहे. आपण काय करतो, किती बिझी आहोत हा विषय नाही आहे. आणि म्हणून योग्य रीतीचा प्रतिसाद ज्यावेळेस तो बाहेर उभा राहून दार ठोकीत असतो त्यावेळेस आपला योग्य प्रतिसाद हा महत्त्वाचा आहे की आपण त्याला दार उघडून आत घेणे, आपल्या जीवनात, आपल्या अंतःकरणात त्याला स्वीकारणे. तो जबरदस्तीने आत येणार नाही. त्याला आमंत्रण दिलं नाही तर तो आपोआप स्वतःहून येणार नाही. तो निर्णय आपला आहे. दार उघडायचं की नाही हा निर्णय आपला आहे.
पण जर आपण दार उघडलं तर तो आपला प्रभू, आपला तारणारा, आपला मार्गदर्शक, आपला सर्व काही होईल. पण निर्णय हा त्याच्या हातात नाही, निर्णय हा तुमच्या आणि माझ्या हातात आहे. आणि म्हणून माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की आज ते दार उघडण्याचा निर्णय तुम्ही घेतला आहे का? त्याची वाणी तुम्हाला ऐकू येत आहे का? तुम्ही धार्मिक धर्माचरण करत असाल, धार्मिक जीवन जगत असाल, सर्व काही बरोबर योग्य चांगलं करत असाल, पण ते पुरेसं नाही आहे. ज्यावेळेस आपण प्रकटीकरण 3:20 वाचतो की एका church च्या बाहेर प्रभू येशू ख्रिस्त उभा आहे, असं कसं होऊ शकतं? असं झालं आणि असं आजही होत आहे, असं होऊ शकतं. आणि म्हणून इनिशिएटिव्ह किंवा निर्णय हा आपला आहे. आपण जर निर्णय घेतला, तुम्ही जर निर्णय घेतला तर तो आत येईल आणि आपल्याला त्याचा अनुभव येईल. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो आणि योग्य निर्णय घेण्यास आपणास सहाय्य करो. आज आपण इथेच थांबू आणि ही Series सुरू ठेवू आणि आणखी काही गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी प्रभू येशू ख्रिस्ताने यातून प्रगट केल्या ते आपण येणाऱ्या दिवसात पाहूया. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.